त्या पोराच्या हातावर बरं का अक्का, त्याच्या मालकाच्या. ओय, ओ ओ, पकडला, ओ ओ, पकडला. ओ, हे बघ, हे बघ, पकडला का नाही त्यांनी? अक्का हातावर त्याच्या खाली उतरली असती काय?
आली म्हणजे बघते चापडून आला बाई.
ट्रॅक्टर लावायला लागला असता आपल्याला इथं. तुला स्क्रॅप
सपोर्ट करा, चेअरअप करा मला.
अरे तुला आम्ही
स्क्रॅप करायला लागेल तुला.
अरे स्क्रॅप नका करू, चेअरअप करा. स्क्रॅप करायचं म्हणजे काय? ते काय भंगार बिंगार आहे काय? स्क्रॅप
होय, इथं आम्ही लास्ट टाइम भेळ खाल्ली, वडापाव खाल्ला नाही तर वडापाव खाल्लाय आम्ही, घेतोय आता. ओ, एवढं नाही पाहिजे.
नाही, राहू दे.
महिनाभर जाईन लागेल त्याला खायला यायला आपल्याला. मला वाटतंय मग एक 26-27 जानेवारीला हे फिरून टाकावं डायरेक्ट सगळं.
हा, कोण ये ना.
उद्या आले एक पण माणूस नाही सर इकडं.
उद्या सगळं.
कोण नाही, कोण नाही, सगळं सामसूम. आता परत दुसरे आहे ना, दुसरं गाठ आहे अजून. कोण साहेब मला पकडायचं आहे, आपलेच भाऊ आहे, त्यांना राहून द्या, मला पकडा, काय धुवायचं तेवढं मला धुवा, पण ड्रोन उडू द्या.
पकडा पकडा पकडा, हळूहळू जाऊन पकडला याला त्यांनी. मी आता कॅमेरा चालू केला रे. छाती भोगली, छाती भोगली, छाती भोगली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आहे ना एक 11 वाजल्यात, रानात आलतो. इथं मका बघाय किती उगवलीत नाही का? होय, चांगली फुटलीत मका. अजून महिनाभर जाईन लागेल त्याला खायला यायला आपल्याला. मला वाटतंय मग एक 26-27 जानेवारीला हे फिरून टाकावं डायरेक्ट सगळं.
हा, कोण ये ना.
हा, 2-3 वाप आहे ना, 2 वाप ऑलरेडी आहे. हाव नाही वापा फक्त येला गावात करायचं.
इथं काय पेरणार आहे?
इथं मकाच हे खायलाच केलं जनावरांना सगळं आपल्याला. आणि इथं पुढं गहू गेलता, आपलं गहू नाही शाळू गेला होता इथं. वर वर फुटलं नाही नीट, पण खाली चांगलं फुटलंय. नीट नाही फुटलं. आता ना एक 11:30 वाजल्यात, आम्ही चाललो आता पाईटला. नेमकी ना 2020 आज यात्रा आहे मोठी चांगली, आणि आज नेमका रविवार आहे. संतोष शेठ मी दोघं चाललो आहे. कृष्णाला सगळं सामान आणून दिलं आपण, काय प्रॉब्लेम नाही. हॉटेलला सगळं लक्ष देतात ती. आणि काय आहे, दुपारचा एवढा धंदा पण नसतो आमचा, ॲव्हरेज रेग्युलर चालतंय, काय प्रॉब्लेम नाही, ते हँडल करतात तेवढं. कृष्णा बाई आपला चारी खांदी पिटी कार्यकर्ता,
सारी खांदी पेटे.
<laughs> त्याला ऑलराऊंडर व्हायला अजून 2 महिने लागतील तसं, नंतर तो ऑलराऊंडर पण होणार. <laughs> म्हणलं गाड बघून येऊ, पांडबा पण येणार आहे, पांडवाला भेटू ना आपण.
हा, पांडवा.
पांडबा तिथेच राहतोय ना. पांडवा म्हणला रात्री फोन केलता ना त्याला, रात्री म्हणलं या हाय मी इथं.
तुझ्या नावकरांना भेटायचं का? नितीन.
नितीन कुठे?
नितीन कुठे?
<laughs> नितीन कुठे लय बेकार कार्य करता होता.
8 डिप्स बघायच्या त्याच्या,
<laughs>
एका हातावरच्या डिप्स बघायच्या आज.
का करला भेटायची.
खाली उतरली असती काय?
आली म्हणजे बघ चाक कुठून आला बाई.
ट्रॅक्टर लावायला लागला असता आपल्याला इथं.
मग
इला गाडी इथं लावा जागा नव्हती, इथं पुढं आणलं, इथं खाली जरा उतरलं चाक एक.
नशीब तू इकडे लगेच टर्न मारला म्हणून मागचं चाक तिकडं आलं बरोबर.
द्या सावकाश सावकाश सावकाश. इथं चहा पिलो आम्ही, दररोज चहा पितो ना. करंजुऱ्यात चहा घेतला, चाललोय पुढं. इथून पण एक 7-8 किलोमीटर फक्त अजून पुढं जायला घाटात. बसा. हे वातावरण क्लिअर आहे पण हा, निळसर दिसतच नाही आज बघ.
येळवंडे अर्थ मोअर.
अख्खं क्लिअर आहे रे वातावरण. आता ड्रोन फ्लाय केलं भारी दिसत माहिती का? झाडाखाली आणली का नाही? इथं आमचं जागेवर आलोय कोयाला. इथून काय फक्त 5 मिनिटांनी वरती पुढे गेले ना, हे आपलं पाईट आहे. म्हणलं इथं जाऊन जरा चक्कर मारून जागेवर फक्त एकदा, मग पुढे जाता येईन म्हणलं. मग टाइम भरपूर आहे आपल्याकडे, म्हणलं जरा थोडा टाइम वेस्ट करू. पांडबाला पण फोन करावा लागेल त्यांनी. पांडबा केंदे पांडवे फक्त बाहेर नाही गेला पाहिजे नाही, तो नुसतं पळतो इकडून तिकडं.
हा.
बारीक आहे ना त्या पावसाळ्यात किती भारी वाटतं इकडं हा? आता नेमकं आभाळ क्लिअर रे, निळसर दिसत पण नाही.
आता जास्त भारी कॅम्पिंग.
पण इथं बाळा इथं बिबटे फिरायला लागले आता. आपली कॅम्पिंग आपल्यावर हे होईन, माग होईन आपल्यावर. या पट्ट्यात पण आता बिबटे बिबटे हिंडायला लागल्यात. एक एक बिबटे आहे ना 200-200 किलोमीटर रनिंग उकरी उरकी रे.
एका रात्रीत ना
आणि मग एका दिवसाला 200-200 किलोमीटर पळते ती.
काय पळत असतील हा?
मग खायला आता तर कोरडं आहे अख्खं इकडं रे.
एक जागा बसायला. अरे हे बघ आता पाणी काय.
आणि अजून तर उन्हाळा नाही नीट आला. अरे बंदराचा गळका इथला, हा बंदराचा गळका आहे बाई.
जानेवारी.
इकडं आलं ना लय शांत आहे जरा बाई, पण असं निवांत आवडतं मला बाबा. दग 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 करून नाही माझ्या राव. आमची इथं असले ती तोंड बघ, ती तोंड बघून ना कंटाळा आला पक्का. असं वाटतं त्यांची तोंडच नाही बघायची. इकडं आलं की मस्त निवांत वाटतं एक आपलं.
इकडे लावले लवकर होईल राव.
हे नियोजन घ्यायच्या हातात जरा थोडं, जरा जरा पैसे कमी पडते रे, फंडिंग कमी पडते आपल्याला.
नंतर ते
बाद में करेंगे वो संतोष सेठ, बांबू लगाएंगे, सब लगाएंगे अपन, टेंशन मत लो.
गाड बारीक केला नाही आता यांनी. तुला म्हणत ना मागं या पट्ट्यात कोण येत नाही, फक्त यात्रा असेल तेव्हाच बघवतात. हो आता गर्दी दिसते का नाही?
आज लय गर्दी बाई.
गर्दी आहे सगळीकडे.
नाही तर इतर वेळेस कोणी एक गाडी नसते इथं.
एक गाडी नाही दिसत रे. गाडी ना माग पार्क करू कुठं तरी बरोबर.
जिथं जागा मग.
नाही नाही पळता येईना असं पळा.
हा मग मी तेच म्हणतोय ना, पळता येणार अशी गाडी लावून.
जिथं लवकर पळता येण्याची गाडी लावावं लागेल. आता अडकलं का अडकला आपण पण इथं.
कारण की इथं इथे एक जागा बिगा भारी घे.
हा
लोक कानाखाली कशा पण गाड्या लावून हाणतात दांडा.
इथं रोडच्या कडेला दाबून लावायची होती गाडी. पांडबा येतोय ना वर.
दांडा पाहिजे ना बरोबर.
पांडबा नेमकं खाली तळात थांबलाय आणि आम्ही ना लाळे पैसे वरती. हो इकडे पण जागा लावायला आहे गाड्या बिड्या.
हो
होय इथं आम्ही लास्ट टाइम भेळ खाल्ली, वडापाव खाल्ला होता ना इथं, वडापाव खाल्लाय आम्ही घेतोय आता. ओ एवढं नाही पाहिजे, ऐका ना, एकच द्या, एक भेळ द्या.
भेळ पण द्या. नाही राहू दे.
एक ओली भेळ ना.
वली नाही, सुकी भेळ द्या सुकी.
हो सुकी द्या सुकी.
हो इथं वडापाव भेळ खातोय आम्ही आता. हो इथं बांधलं आम्ही बैल वाजतो मागल्या वेळेस पायच्या घाटात दावा पाडबा शेठ.
त्यावेळेस हे नव्हतं, आपण इथं गाणं केलंय पहिलोनचं
हा बैठलं तुमचं गाणं आम्ही बैठलं बैठलं बैठलं. ते टाक्याचा शॉट कुठे घेतला? टाकीचा ड्रोन शॉट.
ते आपल्या गावात.
हा का भारी आहे ते राव.
भाऊजी
आऊन तर घाटात जाणार आहे, इथं नाश्ता बिष्टा करणार आणि निघून जाणार. आता बाज बराच टाइम आहे आम्हाला, निवांत बसलो आम्ही आता.
घ्या
तो दुसरा तू खायचा
पांडा शेट नाश्ता करता आम्ही, वडापाव खाल्ला आम्ही दोन.
आता आता
आता बेळ खायची इच्छा आली माझी जरा, म्हणलं बेळ घेऊ. इथं खाली जाऊन तर आ
चांगली वाटते या साईड गाव खेड्यात भेळ भेळ मस्त
अरे या साईडला आहे ना सगळं म्हणजे स्वतः घरी करतात ना ते शेव पापडी बिपडी, आमच्या कसं रेडीमेड आहे.
चटणी भारी बनवली बरं का.
एक नंबर म्हणून म्हणलं घ्या.
हा वडापाव चांगला नाही एवढा मागलं खा इथं स्टॉल होता ना दुसरा, त्यांच्याकडे भारी वडापाव होता. हो घाट चालू आहे बाई. आम्ही ना बराच वेळ ते नाश्ता केला नाही का, तर चहा प्यायची इच्छा आली, म्हणलं जाऊ खाली जाऊ, ते एक शिवसा हॉटेल आहे तिथं, ते जाऊन चहा घेऊ मस्त. परत वर येऊ बघायला मग गाडं मग.
गेला गेला 13-14.
अरे अरे अरे. नाही बसली बाहेर त्याची. उद्या आले एक पण माणूस नाही सर इकडं.
उद्या सगळं.
कोण नाही कोण नाही, सगळं सामसूम. आता परत दुसरे आहे ना, दुसरं गाठ आहे अजून इथंच.
कुठं? इथंच.
हा
अरे राडा करतात मग तुम्ही. लय इडी आहे पण तुमच्याकडे लोक बरं बघायला.
हे आपल्या लोकांपेक्षा सगळे बघा ना म्हातारे सगळे डायरेक्ट टोप्यावाले माणसं आहे का नाही.
अरे बाया बिया एकदम मांडी घालून
टॉफ्या बिवाली हो.
हा
बसतात राव.
आमचे उले आजारी पडतील.
इथं आमचं ऊन ताण नसते. मला इथं जागा नव्हती म्हणून मी वरती आलो निघून, माहितीये का.
<laughs>
मी इथला अजून मला जागा नव्हती, मी आलो वरती निघून.
तू एक काम करायचं ना ते, हा हा वर बसायचं ना डायरेक्ट जाऊन.
मग तू सकाळी 7,
म्हणजे सकाळ सकाळी रुमाल टाकायचा, हे भाऊ मी रुमाल टाकलाय, आता मला माहित नाही ही जागा माझी, असं करायला पाहिजे का?
तू डायरेक्ट सकाळी 7 वाजता यायला पाहिजे होता डायरेक्ट.
हा आता म्हणजे आपल्या घरात
जोरात जोरात धर, लय ब्लॉक आहे रे पण.
नियोजन लय दाबात का नाही.
परफेक्ट नियोजन करतात इकडून लोक.
परफेक्ट परफेक्ट कार्यक्रम डायरेक्ट.
कसलं भारी इकडं आज निळसर नाही बरं का वांडा, पण ड्रोन उडावलं ना लय भारी. हे काय त्याला ड्रोन फुटेज लय भारी निघेल या वांडा शेटच्या.
मग आता धार मारायची. चहा पितो आता आनंद घेऊ आपण.
अरे वाटलं कशी ना, आम्ही चहा घेतला आता, एक पानची बॉटल घेतली आणि परत घाटा जाऊ जरा थोड्या वेळ बसू बेसू निवांत. आपल्या ड्रोन उडवता नाही ते.
येईन ना घाटात, येईन ना कुठं होता बस का चालेल
हा नाही तिथं पकडापकडी व्हायची आहे त्यांनी.
चालेल, काय पकडा पकड होणार.
महिषादरी चौकी आहे रे, मग तुला चंपीला दे, तुला द्यायला पाहिजे.
मग चौकी असले मग काय काय चंपीला मी म्हणतो मला घ्या आई माझी वाजवा सुपारी, त्यांना म्हणतो माझी सुपारी वाजवा तुम्ही, काय विषय नाही.
आईला
पकडलं तर म्हणा साहेब मला पकडायचं आहे, आपलेच भाऊ आहेत त्यांना राहून द्या, मला पकडा, काय धुवायचं तेवढं मला धुवा, पण ड्रोन उडू द्या आम्हाला घाटासाठी.
आईला
मी डायरेक्ट मी काय म्हणून मला पकडलं काय माहिती का साहेब, सकाळी मी घाट जसं चालू झालोय, मी किती 10:30 10:45 वाजता आलोय घाटात, मला उभं राहायला जागा नाही.
हा हा
मी घरी जाऊन त्या ड्रोन नंतर बघा ना व्हिडिओ, हा कोण कुठं उभं आहे काय आहे.
पाडा किती वाजले आता? 3:30 वाजले ना?
3.5
फायनल किती वाजता चालू होईल? एक तासभराने.
फायनल आता आता बघू ना किती गाड्या राहिल्या टोकन वरती कळत ना.
मला वाटतं लय नाही आंध्रा करायची पण.
नाही नाही उरकून देते.
नाही तरी पण 6 वाजणार बाई, सगळं
हा
सहा सहा.
6 वाजणार.
पण त्याच्या आधी मला लागेल रे.
हा मग ते 6 वाजणारच रे फायनलला बाई.
अरे 150 गाडे, 150 गाड्या म्हटल्यावर जाणार 6 वाजणार.
6 6.5 6 तर
जाणार जाणार. या आमची जरा चर्चा आली, पांडा शेट आता आहे ना खाली उतरून तळात उतरून गोळी धरणार रे.
मला ऑल the best, मला हे विश करा, मला विश करा.
पांडा नवीन ट्रेंड आहे आता.
मग मला गाणं टाकायला लागेल, माझा भाऊ गेला.
असं नाही होऊ शकत
पांडाचा कन्ना बिना नाही, पांडाच म्हणून डायरेक्ट अक्का अक्काच्या अक्का पांडा तुझा असेल.
ना. ए मला तुम्ही हे करा ना, विश करा मस्त सपोर्ट करा, चेअरअप करा मला.
तुला तुला
अरे तुला आम्ही
स्क्रॅप करायला लागेल तुला.
अरे स्क्रॅप नका करू, चेअरअप करा. स्क्रॅप करायचं म्हणजे काय, ते काय भंगार बिंगार आहे काय स्क्रॅप करायला?
अरे एवढा आगे पुढची तुला स्क्रॅपच करायला लागेल मोठा.
नाही रे, आपण एवढा हलका नाही भाई.
अरे चल
आम्ही आता घाटात जाणार रे, घाटात जाऊन ना बाऱ्या बघायच्या फक्त आता.
मिरची भाकर खाणारा पोरगा आहे आपण.
चल आता तुझी मिरची किती आपण बघू इथं.
ते मिरची भाकर खाणारा मुलगा आहे आपण.
चाललं
ही काय पिझ्झा बर्गर खाणार नाही भाई, हे आपलं ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे, कळलं का?
शांत शांत पांडा थंड घे.
ओरिजिनल भाकर येणार.
फक्त तू बैलाला लोंबकळू नको म्हणजे बरं, जलीकट्टू होऊ नको.
नाही मोठा बैल आलो मी असाच आहे, मग असा बैल आलो ना असा करेन.
बाई मोडणार तुला पण 100%. एवढं बेकार बैल आहे.
ए मी असं करणार असं
नाही लय मोठा बैल आहे रे.
नाही जाय.
तो शेठ बसा,
ओ पांडा पांडा आम्ही आहे इथं लक्ष.
तू 100% मोडणार आहे मला. लय जोरात येते ना बैल इथून. और बारी झाली यांची.
पकडा पकडा पकडा. पांड्याला सापडले होते. आडली का आळ्यामुळं जा बाहेर नाही जाय त्यांना. सापडले होते तिथं, पोरांनी पकडली. पांड्याला काय सापडतं का नाही? हा पांडा कुठे?
पांडा गायब झाला. तिकडे गेला तर आलाच नाही अजून. तो आलाय पांडा.
याला अरे
तो झाल्यावर पांडा तो झाल्यावर धरलाय.
हा ना, हळूहळू जाऊन पकडलं याला त्यांनी. मी आता कॅमेरा चालू केला रे. छाती भोगली, छाती भोगली, छाती भोगली, छाती भोगली, छाती भोगली.
थांबल्यावर धरतोय, थांबल्यावर.
अजून सिरियलला किती गाडी घेणार ना, जात झाले तेच माहिती आहे आम्हाला. फक्त आता बसलो आम्ही असं की भाई या साईडचं वातावरण बितावरण लय भारी बाई, सगळ्या भारी बी भेटायचं नाही तर इथूनच भेटतोय. हा सेकंड नंबर हो, इथून भेटतो, इथून इथून.
इथून सगळं
होय होय बाबा असले ना, होय होय बाबा, होय इकडे भारी बी आकाश समोरून दिसते हो, ते पुढं.
कोणते बाप पांडा तयार, तयार,
पांडा तयार झाला. मिशन मिशन म्हणा सक्सेसफुल कधी नाही होणार बाळा. आला बाहेर राव.
तयार.
ओ बाई, थांबला थांबला बराबर.
पांडा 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 कुठं बघ पांडा.
घोडा बघ कसलं भारी आहे. लय ताणाव घोडा बघ ना, लय ताणाव आहे. अरे पैंजण पैंजण जाऊ तिकडे निघून गेला गार कोपऱ्यावर. त्याला मी व्हिडिओ चालू केला आणि ते गेला तिकडे निघून. हो हो हो, सापडला का? हे बघ पैंजण कसा आहे ते घर काय घर का देसी. हो आलो त्या पोराच्या हातावर का अख्खा त्याच्या मालकाच्या. होय, ओ पकडला, ओ पकडला, हे बघ हे बघ पकडला का नाही त्यांनी? अख्खा हातावर त्याच्या.
एवढा मोठा बैल ते हाता बघडीत आहे, त्याच्याकडे तो बरोबर. आणि
बरोबर त्यापाशी थांबला की तो.
नेमकं फायनल चालू आले बघ.
भांडा कसा आहे?
किती वाजले आता रे? बघ किती वाजले.
5 वाजून 5 मिनिटं, 5
5 वाजून 6 मिनिटं.
थांब पांडा शेट, आपण फायनल बघून जाऊ. किती 10 गाड्या बघ आता.
तुला कोण
10 म्हणता म्हणता 6, 6:30 होते.
अरे थांबलो, फायनल थांबलो आम्ही आता तुझ्यासाठी.
मग ठीक आहे, थांबतो मी, गाडी पकडतो.
थांब वर सर.
फायनलची गाडी पकडतो ना.
कशाला आज तुला सिरियल नाही पकडता, फायनल पकडला का तू?
नाही नाही, त्याला फायनलची गाडी धरायची.
होय का? मी काय म्हणतो, आली तर
अरे
यांनी कुठला बैल पकडला माहिती का? जो गोल गोल घुमत होता का तो हळू आला, त्याला पकडला यांनी.
त्याची स्टाईल वेगळी आहे. तो सिरियलच्या नाही, तो फायनलची गाडी धरतो.
ए ऐक ना, असं खाल्लं काय ना असं खाल्लं काय, पोटातच गेलंय.
100% तू म्हणतोय ते खोटं आहे.
पण पद्धत वेगळी आहे ना.
नाही पकडणार मी यायची. हा हा चौऱ्याण्णव. कांड्या काळा कसलं पळतोय, कांड्या बघ ना राव, काळ
उतर ना घालतो कांड्यावर.
काळ कसलं पळालं, काळ एक नंबर. हा आईला सुटला सुटला. तो बघ, तो बघ कसला पळत आहे.
हा
हे अरे हवा गेली त्यांनी,
एकटाच मारतोय तो.
इकडे गेलं, कांड गेलं.
नाही सापडली सगळे. अरे आता झाली न. चला पांडा शेट चालव का?
चला आता झाली सुट्टी, आमच्या घरची वाट बघतो आता. चला चौकात जावा.
गाठ शेवटची वार झाली, गडा शेळी पळायला लागली. आणि पण जोरात पळत आलो गाडीत. मग ए मा गाड्या बरं तो शेट. हात काढ, हात काढ.
काढल्यात मी.
इथं फुल ट्रॅफिक होणार आहे आता. पब्लिकला आलं तर ना. पळ पळत आलो का आम्ही गाडीत बसायला की.
गाडी लांब लावल्यामुळे फायदा झाला पाहिजे आता सगळे.
<laughs> गाडी बरोबर सिगरेट तोंड करून लावली ती ना. पळत पळत आलो आणि गाडी बसलो मग. ओके, पहिल्यांदा असं आहे ना, शेवटपर्यंत थांबलो असं आतापर्यंत. आता बराच दिवस झाले थांबलो पण नव्हतं असं. अख्खी फायनल भेटले आम्ही, प्लस सिरियल पण बरेच बऱ्याच भेटले. मग लय जोरात पळतात बैल बाई. आळ्या म्हणजे असं बघितलं नाही रे कधी, तेवढं थ्रिलर वाटतंय बघितलं असलं.
अरे व्हिडिओ लाईव्ह बघण्यात काही मजा नाही राव,
लाईव्ह बघणार ना माझ्या समोर समोर मजा आहे.
समोरासमोर मजा आहे राव.